तुमच्यासोबत पण असंच होतं का की इडली, डोसा, उत्तप्पा हे खाण्याची खूप इच्छा होते, पण डाळ तांदूळ भिजवायचंच राहून जातं? तर ही रेसिपी तुमच्यासाठी. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपल्याला इडली, डोसा, उत्तप्पा ह्या गोष्टी नॉन महाराष्ट्रीयन असलं तरी खूप आवडीने खातो आणि खूप टेस्टी लागतात. त्यामुळे इन्स्टंट रवा उत्तप्पा मी आज करणार आहे. ते पण दोन पद्धतीने करणार आहे. त्यासाठी मी घेतला आहे दीड वाटी रवा आणि अर्धी वाटी दही. ते मिक्स करून व्यवस्थित एक दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवलं आहे. आणि एक कांदा, छोटा कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. तुम्हाला जर तिखट बनवायचं असेल तर तुम्ही त्यात हिरवी मिरची पण कट करून टाकू शकता. तर मी काय टाकली नाही आहे, कारण माझा लहान मुलगा खाणार असतो म्हणून. तर बघा, आता एक दहा ते पंधरा मिनटं रेस्टनंतर त्या मिश्रणामध्ये मी टाकलं आहे मीठ चवीनुसार आणि खाण्याचा जो सोडा असतो ना तो टाकला आहे थोडासा, खूप जास्त नाही, एकदम थोडंच टाकला आहे. आणि त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि डोशासाठी किंवा उत्तप्प्यासाठी जशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी असते त्या कन्सिस्टन्सीमध्ये मिक्स करून घेणार आहे मी. तर छान असं एकदम पातळ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मला उत्तप्पा बनवायचा आहे म्हणून मी तसं बॅटर तयार केलं आहे. आणि तवा गरम झाल्यावर त्यावर थोडंसं तेल टाकून असं पसरवून घेतलं आहे. तर बघा, असं व्यवस्थित पसरवल्यानंतर त्यावर आता मी कट केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकणार आहे. आणि अशाच वेगवेगळ्या नवीन नवीन काहीतरी लहान मुलांना लागत असतं नेहमी खाण्यासाठी, कारण रोज रोज तेच चपाती भाजी किंवा नाश्त्याला रोज ते पोहे उपमा खाऊन कंटाळत असतात. म्हणून असं नवीन नवीन काहीतरी इन्स्टंट रेसिपी केल्या तर त्या त्यांना पण आवडतात आणि ते खूप आवडीने खातात. तर असं सगळं ॲड केल्यानंतर एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ते खूप छान शिजतं. आणि बघा, आपला उत्तप्पा रेडी आहे. तर त्याचं दिसायला पण एकदम छान कलरफुल वाटतो आहे आणि टेस्टला पण खूप छान होतो. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि अजून एक दुसरी पद्धत म्हणजे ते जे बॅटर बनवलं आहे त्यातच सगळं ॲड करून, म्हणजेच कांदा, टोमॅटो, कोथिंबीर त्यातच टाकून द्यायची आणि ते मग व्यवस्थित मिक्स करून ते असं डोशासारखं ते पण सेम असं पसरवून घ्यायचं. हे पण खूप छान होतं, म्हणजे त्याच्यात पूर्ण मिक्स होतं आणि ते मुलं असं वरून काढून ठेवत नाही. काही काहींना असते सवय की क सगळं काढून ठेवायचं आणि मग खायचं, तर असं मिक्स केल्यावर ते नाही काढत आणि आवडीने छान खाता. म्हणून तुम्ही अशा प्रकारे पण करू शकता. तर हे छान असं पसरवून घेतल्यानंतर झाकण ठेवून हे पण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. खूप क्रिस्पी होतात, असे छान होतात. बघा मस्त असं क्रिस्पी झालं आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपण थोडीशी त्याला वाफ देऊन शिजवून घेणार आहोत आणि छान असा हा पण एक डोसा तयार झालेला आहे. तर अशा दोघी पद्धतीने तुम्ही करून बघा आणि तुमच्याही मुलांना खायला द्या, त्यांना पण खूप आवडेल. आणि अजून काहीच आयडिया असतील तर त्या पण तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. आणि असेच नवीन नवीन रेसिपीजचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. Thank you so much.